मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणावीस जून एकोणावीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना केली. या शिवसेनेला आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत असून या निमित्ताने शहर आणि जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. नाशिक महापालिकेच्या शिक्षण मंडळाचे माजी सभापती आणि नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक असलेले संजय आप्पा चव्हाण यांच्या वतीने शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात लाडू वाटप करण्यात आले. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ही बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण असल्याने संजय चव्हाण यांनी या शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनी मायको सर्कलच्या रिमांड होम येथील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊ केली आहे. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि भ्रमरचे मुख्य संपादक चंदुलाल शाह यांच्याकडे एकवीस हजार रुपयांचा धनादेश संजय आप्पा चव्हाण यांनी सुपूर्त केला आहे. लोकसभेत ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे विजयी झाल्याने आणि शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून हे लाडू वाटप करण्यात आल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि संजय चव्हाण यांनी दिली आहे.
लोकसभेमध्ये विजय मिळाल्यानंतर राजाभाऊ वाजे प्रचंड बहुमताने खासदार झाल्यानंतर हा वर्धापन दिनाचं औचित्य साधून संपूर्ण शिवसैनिक नाशिक शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये काम करतायत आणि उत्साहाने हा वर्धापन दिन साजरा करत आहे. सकाळपासून जवळजवळ मी दहा कार्यक्रम करून आलो. आता दिवसभरात अनेक कार्यक्रम आहेत. प्रत्येक डिव्हिजन वाईज प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता आमचा त्यामध्ये उतरलेला आहे आणि अप्रतिम असा आनंद हा दिसून येतोय वर्धापन दिनाच्या.
शिवसेना पक्ष प्रमुख असतील किंवा शिवसेना प्रमुख असतील यांनी मोठे केले, परंतु कालखंडामध्ये जात असताना लोक मोठे झाले, परंतु त्याचबरोबर काही गद्दार सुद्धा झाले आणि नाशिकचा जर त्याचा अपवाद नाहीये. आणि मग काल परवा झालेल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सातत्याने शिवसेनेचा खासदार या ठिकाणी निवडून येतो, परंतु ज्या खासदाराला निवडून दिलं तो खासदार शिवसेनेमध्ये राहिल्याने त्यांनी सुद्धा या ठिकाणी पक्ष सोडून त्या ठिकाणी ते गेले. परंतु शिवसैनिकांच्या बळावरती, शिवसैनिकांच्या मेहनतीवरती आणि पदाधिकाऱ्यांच्या सूक्ष्म नियोजनावरती राजाभाऊ वाजेंसारखा या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने खासदार या शिवसेना नाशिकमधील जनतेने निवडून दिला आणि नाशिकमधल्या जनतेचं, नाशिकमधल्या मतदारांचं या ठिकाणी शिवसेनेवरती प्रेम कायम आहे. या राजाभाऊंच्या उत्साहामध्ये ते विजयामध्ये ते दिसून आलं आणि म्हणून या वेळेचा वर्धापन दिन हा आमच्यासाठी सर्वांसाठी फार आनंदाचा आहे आणि तो आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.
शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिनानिमित्ताने या ठिकाणी मध्य नाशिक विभागातर्फे लाडू वाटप व रिमांड होमला एकवीस हजाराचा आम्ही धनादेश देत आहे अ, मध्य नाशिकच्या वतीने. अ, शिवसेना ही अतिशय खरी खोटी अतिशय जनतेने हे यावेळेस ठरवलंय आणि आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या रूपाने या जनतेने अ, प्रचंड मताने निवडून दिल्यामुळं खरी शिवसेना काय आहे आणि खऱ्या शिवसेनेचा आज हा वर्धापन दिन आहे. मी आजच्या वर्धापना दिनानिमित्त सर्व शिवसैनिकांना अ, शुभेच्छा देतो आणि शिवसेनेचं ब्रीद वाक्य ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याप्रमाणे आज सगळ्या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात आज अ, विविध सामाजिक कार्यक्रम होत आहे.
या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ता नाना गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, उपमहानगर प्रमुख केशव पोरजे, माजी आमदार योगेश घोलप, माजी महापौर प्रथमेश गीते, उपमहानगर प्रमुख महेश बडवे, माजी उपमहानगर प्रमुख सचिन मराठे, भैया मनियार, बाळू कोकणे, सुभाष गायधनी, निलेश साळुंके, विजेंद्र टिळे, सुनील पाटील, संदेश फुले, सचिन राणे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.